नागपुरातून भीषण अपघाताची घटना समोर आली आहे. नागपुरातील पांढुर्णा मार्गावरील भागे महिरी शिवारात भीषण अपघात घडला आहे. नागपूरच्या महिरी शिवारात 10 वाजता झालेल्या अपघातात तेरवीच्या कार्यक्रमावरून परतणाऱ्या तिघांचा जागीच मृत्यू झाला आहे. संपूर्ण बातमी पुढे पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. याबाबत पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या सीमेजवळ केळवद पोलीस स्टेशन हद्दीत हा अपघात झाला. नागपुरातील पांढुर्णा रोडवरील माहेरी शिवारात झालेल्या ह्या अपघातात एका चारचाकी वाहनाने दुचाकीला धडक दिली. हा अपघात इतका भीषण होता की दुचाकीचा चेंदामेंदा तर झालाच, सोबत दुचाकीवरील तिघांचाही मृत्यू झाला. मयत तिघेही तेरवीच्या कार्यक्रमावरून परत येत होते. या अपघातात शिवाजी परसराम शिरसाम वय 38 वर्ष, ललित शिवाजी शिरसाम वय 10 वर्ष आणि अनिल येवनाते वय 27 यांचा मृत्यू झाला आहे. मयत तिघही नातेवाईकाच्या तेरवीचा कार्यक्रम करून एक दुचाकीने ट्रिपल सीट घराकडे परत जात होते. दुपारी 12 वाजताच्या सुमारास ट्रिपल सीट जात असताना त्यांच्या दुचाकीला एका अज्ञात चारचाकी वाहनाने जोरदार धडक दिली. हा अपघात इतका भीषण होता की तिघांचा जागीच मृत्यू झाला. दरम्यान स्थानिक नागरिकांनी धाव घेत तिघांना रुग्णालयात नेले असता डॉक्टरांनी तिघांना तपासून मृत घोषित केले. मयत तिघेही नागपूर जिल्ह्यातील कोटला येथील रहिवासी होते. दरम्यान या अपघातानंतर दुचाकीला धडक देणारा वाहन चालक घटनास्थळावरून फरार झाला. दरम्यान या फरार झालेल्या या अज्ञात चारचाकी वाहनाचा पोलीस शोध घेत आहेत. भीषण अशा या अपघातात एकाच वेळी तिघांचा मृत्यू झाल्याने हळहळ व्यक्त केली जाते.